काल झालेल्या माहोरा येथील कॉर्नर सभेमध्ये केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे व आमदार श्री संतोष पाटील दानवे आणि माहोरा सर्कलचे प्रमुख संतोष पाटील लोखंडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या प्रमाणात बोरगाव फदाट येथील राष्ट्रवादी शरद पवार गटातील कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले.
थोडं पलीकडे उभं राहा.
आबा मागे.
भारतीय जनता पार्टीचा.
आदरणीय आपले केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे व आमदार आदरणीय संतोष पाटील दानवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून बोरगाव येथील सर्व मंडळी राष्ट्रांचं हार्दिक हार्दिक भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत.